मी आत्ता राधानगरी तालुक्यातील टिटवे या गावी आलो, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नंदू आबदार यांच्या इथं. आणि पैलवानांची बरेच दिवस झाला आपल्याला मुलाखत घ्यायची होती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या घरी आलो आपण. पैलवानांचे जे काही बक्षीस असतात ते आयुष्यात कुस्तीमधनं मिळवलेलं असते, ते प्रथम आपण दाखवूया. त्याच्यानंतर तुम्हाला वेगळं मुलाखतीचा व्हिडिओ पण बघायला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या पहलवान, आता ही जी शेती आहे ती आपलीच आहे काय?
हो, ही आपली शेती आहे सगळी. आता आपल्याकडं जनावर आहेत आपली, म्हणजे म्हैशी आहेत, म्हैशी आहेत, म्हैशी.
हां हां. काय म्हणजे काय गाय आहेत म्हशी? मुलांना काय दुधाची कमतरता नाही म्हणा, दूधच मिळतं.
मुला हा नाही, त्यासाठीच केलेलं आहे.
किती आहेत गाय म्हशी वगैरे?
म्हशी आहेत 4, परत गाई म्हणजे साहिवाल गाई म्हणजे पंजाबवरून मागविलेली होती.
हां, होय काय?
होय, ते खास दुधासाठीच, आपल्या घरच्याच दुधासाठी आणि पैलवानाच्यासाठी असे.
अरे वा वा वा. हां हां. आता रानामध्ये काय पीक काय आहे?
आता हे हत्ती घास म्हणून बोलतात मग जनावरांसाठी.
म्हशी जनावरांसाठी.
हां, पलीकडं ऊस आहे, इथून खाली हत्ती घास आहे, असे केलं.
पलीकडे ऊस आहे काय? अरे वा वा. किती आहे एकूण शेती म्हणजे इथं पीक पाणी वगैरे?
आता इथं आमचे घरचं सगळं 40-45 एकर रान आहे आता.
स्वतः म्हणजे एकत्र आहे का परिवार तुमचं?
हां, आमचं म्हणजे इथे एकत्रच आहे आम्ही असा चौक, हां, चुलते वगैरे असं हे आहे आता.
म्हणजे चुलतो वगैरे? 40-50 एकर म्हणजे कोल्हापुरात लई मोठी शेती म्हणायची भरपूर.
नाही, इथून अशी खालीपर्यंत आहे अशी. हां,
हा, हा. आणि तालमीकडे आहे तिकडे शेती.
तिकडे शेती. हां, ते आहे.
आता येताना मी जरबेराचा काहीतरी प्लॉट बघितला मी. काय आपण नर्सरी आहे का काय?
हां, ते आमच्या भावाचंच आहे. हो, नर्सरीच आहे आमच्या भावाचे आहे, रणजित आबदार म्हणून आहे, त्यांची भावाची आहे आपल्या इथं.
होय काय? खरोखर भारी वाटलं पहलवान, बऱ्याच दिवसानंतर तुमच्या इथं आलो आणि खरोखर तुमचा हा भाग जो आहे ना खूप चांगला आहे. आणि आता तालीम गावामध्ये चालू केला तुम्ही, किती वर्ष झालं तालीम चालू केला?
आता एक 3 वर्ष झाली तालीम चालू करून. आता म्हणजे आता आता मुलं आपल्याकडं आहेत म्हणा, एक
किती मुलं किती सराव करतात?
50 एक मुलं आपल्याकडे सराव करतात आता.
बरं बरं. आणि काही असे ओपन गटातील काही आहेत का पहलवान?
आता महाड केसरीला खेळणारे आपल्याकडे 3-4 मुलं आहेत आता सध्याला. आपल्याला महाड केसरीचं टार्गेट आहे. आपल्याला काय असं म्हणजे नॅशनल नॅशनल ह्या डोसक्यात आहे. दुसरं काय आपल्या म्हणजे कुस्तीविषयी चांगल्या पद्धतीचं इथं सराव करून घ्यायची हे ठेवलेलं आहे आपण.
पहलवान, आता तसं बघायचं झालं तर हा तुमचा जो भाग आहे ना निसर्गानं नटलेला गाव आहे आणि खूप सुंदर गाव आहे. पहिल्यांदाच आलो मी तुमच्यामुळं या गावामध्ये, पण खूप भारी वाटलं. एकंदरीत गावाची लोकसंख्या किती आहे?
आपल्या गावची लोकसंख्या एक 5000 लोकसंख्या आहे आपल्या गावची.
म्हणजे गाव वाडी वस्ती अशी पसरली. नेमकं गाव कुठं आलं म्हणायचं?
नाही नाही, इथून खाली गाव आहे आपल्या, हे आम्ही रानात राहिलो.
हे म्हणजे वरचंच आहे रानातच. हां हां हां. तर त्यांचे इथं जे बक्षीस आहेत ते बघूया आपण. चला, पहलवानाच्या इथं आलो आणि बघू शकता तुम्ही किती बक्षीस आहेत, जबरदस्त. आणि पहलवानाच्या इथं आल्यानंतर खरी संपत्ती म्हणतो हेच आहे. आयुष्यात जे काही मिळवलं आहे पहलवानांनी, पहलवानांसाठी एखाद्या खेळाडूसाठी त्याचं किती महत्त्वाचं स्थान असतंय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत आहात. आणि वस्ताद हिंदकेसरी गणपतराव आबा आंधळकर व राम सारंग सर यांचे फोटो आहेत आणि पहलवानासोबत.
आणि इथं पण आहेत. पहलवान, तब्येत कधीची आहे फोटो?
84ला मेडल होतं त्यावेळेस.
हां हां, 84ला.
ऑल इंडियाला.
पहलवान, आता हे जे बक्षीस आहेत थोडे याच्याबद्दलच आम्हाला सांगा. मेडल तुम्हाला कोणकोणत्या गटातनं मिळालेले आहेत, कोणते मेडल आहेत त्याबद्दल सांगा.
आता इथे मेडल्स आहे. आता इथं 84ला 2 मेडल आहे, 96ला तीन मेडल आहेत आणि महाड केसरीला मी म्हणजे 5 वेळा खेळलो, त्यात 3 मेडल आहेत. म्हणजे मातीतून मी फायनलला गेलेलो आहे.
एकूण मेडल किती आहेत म्हणजे महाराष्ट्र केसरीला किती मेडल आहेत तुमचे?
6-7 मेडल आहेत.
म्हणजे 7 वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन.
हां, आणि महाराष्ट्राला खेळालो मी 10 वर्ष आहे सलग.
ओपन मधनं गटातनं असं.
हां, ओपनला 5 वर्ष आणि खाली गटात 5 वर्ष असं.
अरे वा वा वा.
म्हणजे 84ला 3 वर्ष, 96ला 3 वर्ष आणि महाड केसरीला 5 वर्ष खेळलो.
नक्कीच हे आपण मुलाखतीतनं सगळे डिटेल्स घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला बक्षीस सांगा. आता हे जे गदा वगैरे मिळालेले आहेत किंवा ट्रॉफी आहेत, भरपूर बक्षीस आहेत, त्याबद्दल थोडं.
हां, आता हे पिंपरी चिंचवड ज्यावेळी महाड केसरी झालो, उपमहाड केसरी, त्या दुसऱ्या वर्षी पिंपरी चिंचवड केसरी झालो मी परत. त्यावेळी ते मानाची म्हणजे बऱ्याच पुणेवाल्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे जे हे असायचे ते आहे ते विरशाची खूप स्पर्धा विरुद्ध असायची त्या.
हां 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 हां. होय का? गदा खूप मोठी आहे ती. चांदीची आहे का?
होय, चांदीची आहे, प्युअर चांदीची.
ओरिजिनल चांदीची आहे? अरे वा वा वा. आणि ती फायनलची कुस्ती कोणाबरोबर आलेली?
फायनलची कुस्ती ते पुण्यातलाच होता तो.
म्हणजे मैदानी स्पर्धा टाईप होत ते.
स्पर्धेच आहे, स्पर्धेतच.
होय काय?
हां, पॉईंटवर झालेले कुस्ती ते.
आणि ते बाकीच्या गदा?
आता हे रहाटणीला झालेले आहे, पुण्यातच 2-4.
आता ही गदा खूप जुनी दिसते, ही कधीची कुठली आहे?
रहाटणी म्हणून आहे तिथं, पुण्या पुढे पिंपरी चिंचवडच्या पुढल्या साईडला आहे तिथं.
किती आहेत गदा एकूण?
आबा एक 35 बर असतील, 35-40 असतील, काय एवढं मोजले नाही.
अरे वा. पण त्यावेळेसच्या गदा आताच्या गदा कारण खूप फरक आहे.
हां,
त्यावेळेस गदा जास्त द्यायचे नाही.
जे द्यायची नाही तिची किमतीनं द्यायची, त्या किमतीचा पैलवान असला तर त्या याला लावायची.
हा, तरच गदा द्यायची
हां, असं नाही की कुणाला बी उठून द्या गदा, अशी नव्हती ते.
कोणाला द्यायची. आता गावचं मैदान असलं तरी गदा आहेच पैलवानाला.
ती गदा आहेच पहिल्यापासून शेवटपर्यंत गदा आहे.
हा, पण एक त्यावेळेस गदा म्हणजे तुम्हाला खूप महत्वाचं वाटायचं, काय पण मिळवायचं गदा.
त्यावेळी त्या महत्वाचं वाटत. हां, काय पण त्यासाठी आपण म्हणजे पैसे एक पट कमी द्या म्हणायचे, खरं ते गदेला हे असायचं.
पण गदा
आता त्या ह्याचे हे नाही राहिले.
नक्कीच गदा आहेत. आणि यात आणि हे कुठल्या गदा आहेत?
ही त्रिमूर्ती ऑल इंडिया चॅम्पियन त्रिमूर्तीला मी ते मेडल आणलं. हे हेच आहे चषक त्रिमूर्ती. ते म्हैसूरला कुस्ती झालेली आहे.
बर बरं. कुठल्या?
म्हैसूरला हा हे, हां, हे ट्रॉफी, हां, कर्नाटकमध्ये.
ते ट्रॉफी काय? ते कन्नडमध्ये दिसते बघ. कोणासोबत होती? मुख्यमंत्री होते का सिद्धरामय्या वगैरे त्यावेळेस?
हां हां हां, होय. त्यावेळी ते हार बीर घातलेला होता त्यावेळीच आहे.
आणि ह्या काय मैदानी वगैरे इकडे तिकडे?
हां, मैदानीच मिळालेले असं हे सगळ्या. हे मुंबई महापौर केसरी झालेलं आहे.
अरे वा, मुंबई महापौर केसरी पण आहात तुम्ही 2012-13.
हां हां हां, त्यावेळी विजय गुटावर झालेली फायनल.
काय सांगताय?
होय.
अरे वा वा वा, चांगल्यावर कुस्त्या झाल्या सगळ्या.
हो होय. ते गंगाशला बी चांगली होती 4-5, त्यांच्याबरोबर जास्त कुस्ती
आता होत नाही काय मुंबई महापौर केसरी स्पर्धा?
होतं आहे खरं. काय असं म्हणजे इंटरेस्टिंग म्हणजे जी बाबा खरोखर वस्तादासनी मानायची की बाबा कुस्ती द्यायची नाही घ्यायची नाही, हे त्या रूल हे होतं जास्त. वस्तादासनी भीती असायची, वस्ताद काहीतरी आपल्याला बोलतील कुस्ती दिल्या.
तुम्ही मग कोल्हापूर महापौर केसरी वगैरे खेळला नाही कधी?
कोल्हापूर महापौर खेळलो तर त्यावेळी म्हणजे आम्ही होतो त्यावेळी जास्त वर्ष गॅप पडलेला, म्हणजे बंद झाल्या त्या कुस्त्या कोल्हापूर महापौर केसरी.
आता ही कुठली गदा आहे? ही जी जुनी दिसते गदा खूप.
हां, ती मला वाटते
कुठली आहे ती गदा? कदाचित लक्षात बी नसेल एवढी गदा आहे.
लक्ष
भरपूर गदा आहे बघा, ट्रॉफ्या पण आहेत. ही कोणती गदा मोठी दिसते बघा
ही आत्ता परत कुस्ती झालेली आहे आपली, म्हणजे सदगीर त्यांच्या अलीकडच्या
अलीकडच्या ह्याच्यात. तुम्ही फायनल म्हणजे शेवट शेवट म्हणजे आपण काय म्हणतो जे कुस्तीचा फॉर्म होता त्याच्यानंतर बाबा आता सोडायला तुम्ही आला, तुमच्याबद्दल काय हर्षद सदगीबरोबर तुम्ही चांगली कुस्ती झाली, तीच काय जाते कुस्ती?
हां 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 हां, त्यावेळी गदा मिळालेली.
कुठे झालेली ती कुस्ती?
पेट नाक्याला झाली ती, म्हणजे पैलवानकी सोडून 1-2 वर्ष परत गॅप टाकून मग परत कुस्ती परत प्रॅक्टिस चालू केली त्यांनी. म्हणजे प्रॅक्टिस करून मग आपल्या सारंग सरांच्या इथे प्रॅक्टिसला जायचो. रामचंद्र सारंग सर दोन्ही व्यवस्था होती माझे सर आणि मातीची व्यवस्था.
आता हे फोटो दोन्ही दिसते त्यामुळे दोन्ही वस्तात होते तुम्ही. मॅटवरचे वस्तात सारंग सर, मातीत ना तिकडं आंधळकर आबा.
हां
नक्कीच भरपूर असे बक्षीस आहेत आणि पैलवानांच्यासाठी हे कुठलं लहान मोठं कमी जास्त असं काय नसते, सगळे समान, सगळेच महत्वाचे असतात. आता ही ट्रॉफी कुठली आहे? नगरसेवक केसरी दिसते 2011ची ही ट्रॉफी दिसते बघा, ढाल ढाल
हां,
कुठली आहे ते, म्हणजे कुठली स्पर्धा आहे? नगरसेवक केसरी 2011 दिसते बघा.
बहुतेक मुरगुडला झालेले असं, मुरगुडला.
होय काय?
हां, ह्याच्या मागं ते हे ठेवलेलं आहे, ते का तर ते पुढं बसना म्हणून ते मागं ढाली ठेवलेले आहे सगळं.
नक्कीच. पहलवान, आता हे एवढं मिळवणं सोपं नाही आहे आयुष्यात, कारण हे खेळाडूला, पहलवान केला, कुस्ती क्षेत्रातल्याच लोकांना या गोष्टीची किंमत आहे.
हां
नॉर्मली आता पहलवानांना तुम्ही काय सांगताय, कारण ही आयुष्याची तुमची खरी कमाई. आज तुमची शेती असेल, जागा असेल, भरपूर काही आर्थिक तुम्ही कमवलं असेल, परंतु पहलवानाच्या दृष्टीनं पैसा महत्वाचा नाही, तर तुम्हाला आयुष्यात ह्या महत्वाच्या आहेत.
हां, हे महत्वाचं
तर खेळाडूंसाठी काय संदेश असणार आहे?
की असं नाव मिळवा की त्या नावाला गालबोट लागलं नसलं पाहिजे, की आपण ठेवताना बी त्या किमतीनं ठेव की समाजात तुम्हाला नाव दिलं म्हणून तुम्ही काहीही करू शकता असं नको. समाजात चांगलं नाव राहिलं तर ते नाव चांगलंच ठेवा. तुमच्यामुळं आमच्यामुळं अनेक पिढ्या घडत असतात पुढं.
सांगतील हे जे अल्बम आहे त्याच्याबद्दल, कारण त्यांनाच ह्या संपूर्ण स्पर्धेविषयी, सगळ्या फोटोविषयी, पहलवानांविषयी माहीत आहे. कारण आता बरेचसे पहलवान आहेत ते आपल्याला ओळखू येत नाहीत, जुने फोटो आहेत. पहलवान हे संपूर्ण जे कार्यकिर्द आहे यांची कुस्ती क्षेत्रातले. हिंद केसरीला पण खेळलात पहलवान तुम्ही
हो हो, हिंद केसरीला 2012ला <clears throat> त्यावेळी युद्धवीर झालता हिंद केसरी आणि रोहित पटेलबरोबर मी हारलेलो कुस्ती.
12ला.
ते रोहित पटेलबरोबर कुस्ती झाली.
बरं बरं. आता ही कोणाची कुस्ती आहे सांगा?
ही विनोद देसाई म्हणून कवटे पिरांचं आहे, त्यांच्याबरोबर कुस्ती झालेली आहे.
हां हां हां. आता हे महाराष्ट्र केसरीचे गटातील तुमचे हे मेडलचे प्रमाणपत्र,
हां हां हां, ऑल इंडियाचे आहेत किंवा स्कूलचं आहे, खाशाबा जाधव आहे.
स्कूल गेम्स आहे.
आणि हे किरण पाटील म्हणून आता विट्याला पोलीस म्हणून आहे, त्यांच्यावर कुस्ती झालेली आहे.
आता हे फोटो कोणाचा आहे? बरं बरं.
तिकडे त्यांच्या इकडे भागात
बघा फोटो.
हे अशी हे आहे. हे मुंबई महापौर केसरी झालेलं त्यावेळी झाले. आमचे भाऊ आणि मी वस्तांच्या वेळी तिथं.
भाऊ कोणते? हे भाऊ आहे का तुमचे?
हां, हे भाऊ आहे आमचे.
पैलवान होते आहेत का?
नाही नाही, आपली हे हां, ते वस्तांच्या वेळी हे केलं.
सोबत आहे. हां. कोल्हापूर काळभैरव केसरी पुण्यातलीच काय?
हां, का बा मी आणि महेश ओटे 96 किलोला मॅटवरनं महेश ओटे होता आणि मातीतून मी होतो. त्यावेळी सारंग सरांनी आपले म्हणजे सारंग सरांच्या आम्ही प्रॅक्टिसला होतो ते. त्याच्यानंतर इकडं
हे समाधान घोडके पहलवानासोबत का? महाराष्ट्र केसरी का?
नाही नाही नाही, महादेव सर बरोबर आहे ते.
हां हां. नाही, हे काय म्हणते, नंदकुमार आणि समाधान यांच्यात लढत होणार, त्याची बातमी दिली म्हणजे पुढील कुस्ती होणार.
फायनलला, फायनलची लढत हां, पुढची कुस्ती होणार होती.
हां.
त्याच्या आधी माझी आणि महादेव सरगाची कुस्ती झाली.
आणि शाहू कारखान्याचा मानधारक आहे का तुम्ही?
हे हां, शाहूकार, हां, मानधनधारक होतो.
हो,
विक्रमसिंह राजे ते होते.
चांगलं जपून ठेवलाय खरं तुम्ही.
हां,
बग्गा पंजाबी बरं झाली कुस्ती.
झाली कुस्ती त्यावेळी. हां,
अरे वा वा वा. मी पंजाबला गेलो, तुम्हाला ओळखीचे आहेत बग्गा पंजाबी, अजून सुद्धा कुस्ती खेळतात ते.
होय का? <laughs> त्यावेळी बघा पंजाबीला बॅक थ्रो टाकलेलं आहे तिथं.
अरे वा.
दोन कुस्त्या झाल्या ते.
हे इचलकरंजीला.
हां, ह्या इचलकरंजीला बॅक थ्रो टाकलेला आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी ह्याला धावलेलं म्हणजे आपल्या वाकऱ्याला मैदान होतं ते. हे रोहित पटेल म्हणजे ह्याच्या मैदानाला आहे, कागलचं मोठं मैदान झालं ते.
कागलचं मैदान. कोणासोबत होती कुस्ती त्यांची?
त्यावेळी माझी गोल्डन सिंग बरोबर होती.
सांगलीचे.
होय, चांगले हरवलं मी त्याला, पाडलं.
काय झाली कुस्ती? अरे वा, बरं बरं.
हां, हे ह्याच्या वेळेसच महाड केसरीच्या वेळी चौधरीचे म्हणजे उलटी लावलेली त्यावेळी.
कोणाची कुस्ती? कोण कोण आहे?
हां, चौधरी आहे, विजय चौधरी.
कुठले आहेत? खालचे आहेत का वरचे आहेत?
हां, नाही, वरच्या मी आहे, खायचं ते आहे.
कुस्तीचं काय झालं?
मी हरवलं त्याला ते.
बरं बरं. कधीची आहे ही?
2010ची आहे.
म्हणजे ज्यावेळी उपमहाराष्ट्र केसरी झाली त्यावेळेस विजूभाऊ त्यावेळेस फॉर्मला होते, फुल फॉर्म.
हां हां, त्या वर्षी. हो, फॉर्मला होते ते. हां, ते म्हणजे त्यावेळी बातमी आली ती कोल्हापूर की सोलापूर असं.
हां, सोलापूर कोल्हापूर.
हां, ही कुस्ती आहे.
म्हणजे कुस्तीच्या आधी बातमी होती, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुमची महाराष्ट्र केसरीची कुस्ती होती.
हां, बातमी होती. हां, फायनल त्याच्या आदल्या दिवशी बातमी लागते ते.
काय लोकांची काय चर्चा होती या कुस्तीबद्दल?
कोल्हापूर की सोलापूर त्यावेळी चालायच्या चर्चा ते.
ईर्ष्या ईर्ष्या असणार खूप बरं.
ईर्ष्या, हां, ईर्ष्या, हां. हे ह्यो विजय गुट्टा आपला डापळे, कौतुक डापळे, हां, कुंडलच्या हो, कुंडलला.
कौतुक डाफळे कुंडलचं घेऊ, कुंडलचं मैदान आहे तसं अजून सुद्धा मैदान आहे ते.
<laughs> होय.
पब्लिक बघा बघा किती पब्लिक आहे त्यावेळेस, प्रचंड पब्लिक.
हां हां, ते पाडलेलं होतं असं दुहेरपट करून वर घेऊन वरनं पाडले. ही इथं, हां, मुंबई, ते ढाक लावलेले.
मुंबई केसरी बगा सिंगला बॅक थ्रू.
हां, त्याच्यानंतर ते झालेले. हे खेबोडीच्या मैदानाला होती कुस्ती तिथलं.
हे कोणाचं आहे कसे?
जे बेडकेळ्या, हां, कर्नाटक कुस्तीची ती मगाशी काळ भैरवनाथ केसरी बोललो नाही का पुण्याला, हां, ती शे चिखली परे नाही नाही, आपल्या इकडे नाणीबाई चिखली म्हणून तिकडले.
कर्नाटक तेच आहे. हां, ट्रॅक शिकले काय कागल? हां हां. हे कोणाबरोबर झाले कुस्ती काय?
ती त्या सोलापूरचा मुलगा आहे तो. काय माहिती नाव एवढं
काय नाव आहे का याच्यात?
नाही. ही वेगळी कुस्ती आणि ती वेगळी आहे.
ती वेगळी. हां हां.
ही ह्याच्यावर झालेली आहे, आपलं काय नाव, संग्रामपूर. संग्रामपूर हे बॅक थ्रू टाकलेलं आहे संग्रामपूर.
संग्रामपोळ कुठलं आहे? कुठलं आहे संग्रामपोळ? नातेपुते.
हा, नात्यापती त्यांच्यावर झालेलं आहे.
आणि हे कुठलं आहे? वारणीच्या मैदानात मोसम खत्री सोबत काय?
हां, नाही नाही,
मोसमचं वाघ.
हां, दुसरी नाही, ते हे सगळ्या कुस्तीचे फोटो आलेले आहे ते.
हां, कोणाबरोबर होती कुस्ती? नाही नाही, ही कुस्ती कोणाची आहे?
ती मोसम खत्रीचीच आहे ती.
मोसम खत्री कोणाबरोबर झाली?
हां, ते ते बाहेर नाही नाही नाही, बाहेर देशातला होता तो,
समाधान गोडके. नाही नाही, इथं. हां.
बाहेर देशातला होता. ही विक्रमसिंह राजे आमचे वडील ते नसायचे, चुलते आमची.
राजकीय पुढारी सगळे आहेत.
<laughs> हे समजले घाडगे. ही महाडकेसीच्या त्या टायमिंगची कुस्तीचं हे पहिला फोटो.
हां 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 हां.
अजित पवार.
हे कोणाची कुस्ती?
तो हे योगेश पवार.
समाधान गोडके आहेत काय?
हां, समाधान. ती परत मैदानी कुस्ती आहे ती.
मैदानी आहे काय?
ती सुटली कुस्ती.
बरं बरं. खासबाग खासबागला होती काय?
हां, खास बघलं ते सुटली.
सुटली कुस्ती.
हां, त्या डोळ्याला लागलं ते.
आता यातले ही कोण आहेत हो दोघं?
शे नितीन राजगे आणि अतुल पाटील, सोलापूरचा करमाळा.
करमाळा.
त्यांचा एक हां जिओ हां 84ला त्यांचा बसला पहिला, माझा दुसरा.
जेऊर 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 ना.
आणि ते नितीन राजगे म्हणून आहे पहिला.
अलीकडे कोण आहे? हां हां हां. पिंपरी काय?
हां, नाही नाही, हां पिंपरी, सातारा पिंपरी.
हम्म. हम्म.
हे मारुती माने.
अरे वा.
आणि मागं जोगिंदर, जोगिंदर नाही, काय नाव त्यांचं,
आठवत नसेल काही गोष्टी मला.
त्या दिल्लीवाले आहेत ते चांगले ह्याच्यातले.
हम्म, हम्म.
ह्यो फोटो आहे आपला हां, ह्यो कार्तिक काटेवरचा.
हम्म. ते आतला फोटो ते. बरं, अरे वा. अजून आहेत कार्तिक काठी चालू गावात.
हो,
हे कुठलं आहे?
ते निवरी म्हणून आहेत ते विट्याच्या पुढल्या साईडला.
हे पंच नजरुद्दीन नायकवडे आहेत काय?
हां, नजरे नायकवडे. ते असलम गांधीच्या झाले कुस्ती.
हम्म. हे आहेत का असलम काजी वस्ताद?
हो हो, हां, दुहेरी पट काढले ते.
काय झाली कुस्ती?
ते हरवलं म्हणा त्याने पॉईंट चांगलं झालं.
हम्म. पण चांगली झाली कुस्ती.
भुईंचं.
मैदानी आहेत काय?
हां, स्पर्धेतलीच भुईंच.
स्पर्धेतले होय?
हां, चौधरीने हरलं.
घ्या बरं. विजयचे भाऊ बरं कुठले?
विजय चौधरी. हां
हे आहे काय? प्रत्येक क्षण क्षेत्र टिपलं तुम्ही.
हां हां हां,
कुठल्या डावावर विजय झाला तुम्ही?
पॉईंटवर होती ती.
पॉईंटवर होती का?
हां
इथे इथं फायनली तुम्ही जिंकलेले आहे.
हां,
त्यावेळी खूप आनंद वाटला असेल तुम्हाला, चांगल्या पलवानावरती विजय मिळाला.
होय.
आप्पासाहेब कदम आहेत का ते महाराष्ट्र?
हां, आप्पा कदम.
कोण आहे ते पलवान?
तो रवींद्र म्हणून होता ते.
ते पण आहे बघा, दीनानाथ अण्णा वगैरे. ते काय अलीकडचं आहे, जास्त जुने नसणार आहेत फोटो.
हां
हे चंद्रहार पाटील आणि तुमची कुस्ती.
हां, फायनलला आलतो आम्ही. आम्ही पार्टनरच होतो.
चंद्रहार पाटील हे पार्टनर होत आहे आणि तुम्ही सिनियर होताय काय?
होय. नाही, ते सिनियर होते.
सिनियर होते.
हां,
आणि बऱ्याचदा तुम्ही कुस्त्या पण आल्या तुमच्या.
होय.
आणि तर एक कुस्ती काय म्हणजे कसं वस्तात काय म्हणले बाबा दोघांची एकाच तालमीत पार्टनर आणि कुस्ती, तुमचं तुम्ही बघा म्हणलेस.
आता <laughs> नाही नाही, तसं काय नाही, तुमचं तुम्ही करा कुस्ती, काय करायचं.
हां.
त्यावेळी चंद्रा पाटील झाले.
हं, हं, हं.
बाकी दुसरं
सगळं व्यवस्थित ठेवलं आहे आणि एखादं कसं लग्नामध्ये अल्बम जसं करतोय तसं तुम्ही कुस्त्यांचा अल्बम केलाय.
होय.
त्याच्या मागचं तुमचा उद्देश काय होता बाबा, नंतर बघायला मिळावं किंवा पुढच्याला काय पिढी
हो, पुढच्या म्हणजे तसं म्हटलं तर चंद्रा पाटील म्हणायचं आपलं काहीतरी हे असावं की आठवणी असावे की आपण किती कुस्त्या केल्या, काय केल्या, कुणाबरोबर किती झालं.
आठवणी असाव्या.
माझ्याकडं त्या काळातल्या माझ्याकडं वहीसुद्धा लिहून ठेवलेलं होतं. 2005पासून मी किती कुस्त्या केल्या, कुस्तीला किती पैसे मिळालं, हे असं लिहून ठेवलेलं असायचं.
होय का?
गाडी भाडं किती गेलं, असं हिशोब सगळं असायचं.
हिशोब सगळा असावा.
चंद्रा पाटलांनी त्यावेळी ते म्हणजे आमचं हेच असायचं ते दोघांना त्या काळात ते सगळं लिहून ठेवलेलं असायचं सगळं.
शिवशंभो तालीम टिटवे तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आलो. वस्ताद आपल्यासोबत आहेत. वस्ताद, आता तालमीमध्ये किती मुलं आहेत आणि कुठले आहेत हे मुलं सर?
आपल्या तालमीत आता सगळ्या आपले म्हणजे कराडचे आहेत, सातारचे आहेत, परत सोलापूरचे आहेत, सांगलीचे आहेत, हे सगळ्या भागातले आहेत. तसं काही इथलीच नाही असं नाही, कोल्हापूर जिल्ह्यातले बी आहेत, आसपासच्या गावातले बी. आता मोठी मोठी बरीच आहे आपल्याकडं महाराष्ट्र केसरीला खेळणारे ते आहेत.
बर, आता काहींना राहण्याची सोय आहे?
राहायची सोय आहे सगळी, राहायची मेसची सगळी सोय आहे आपल्या इथं.
बर, नक्कीच. पण दिग्विजय आहेत जे की ओपन गटातनं खेळणार आहे का यावर्षी?
हो, खेळणार.
तयारी चालू आहे मॅटवर.
चालू आहे.
काय एकंदरीत तालमी कशी वाटली तुम्हाला?
तालीम चांगले आहे, प्रॅक्टिस आहे, मेस आहे, टाईम टू टाईम शाळेला पण आहे, व्यवस्थित सोय आहे सगळी, राहायची खायची व्यवस्थित.
ठीक.
आणि म्हणजे चौथी पाचवीपासून मुलं आहेत आणि त्यांना इथं कुस्तीबरोबरच मॅटवर मातीतली कुस्ती दोन्ही इथं प्रॅक्टिस घेतली जाते. तसेच शाळेसाठी त्यांना इथं CBSE pattern, SSC pattern या दोन्हीची सोय आहे आणि त्यांना स्कूल बससुद्धा आहे. आणि मुलांना खुराकात जेवण, नाश्ता ते सगळा तुपातील तेल आणि राहण्याची आणि सगळी चांगली उत्तम सोय केलेली आहे आम्ही.
महाराष्ट्र केसरी पैलवान नंदू आबदार यांच्या गावी आलो आणि बक्षीस दाखवलेलं आहे. सेपरेट मुलाखत घेणार आहोत, त्यांच्या तालमीचं पण व्हिडिओ दाखवणार आहोत. तर बक्षीस कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.